मोबाईल दुकान फोडून 24 मोबाईल चोरणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यामध्ये शहर गुन्हे शाखा आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाला यश आलं आहे.
NG electronics mobile Manik Chowk ही मोबाईल शॉपी फोडल्याचा गुन्हा फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांचं तपास पथक तसंच फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांचं तपास पथक यास मिळालेल्या माहितीनुसार एक व्यक्ती चोरीचे मोबाईल विक्री करण्याकरता राहुल हुंडाई शोरूमजवळ थांबलाय अशी माहिती समोर येताच या इसमास ताब्यात घेण्यात आलं. त्यावेळी त्याच्याकडे चौकशी करताना संशयित इसमाचं नाव कासिम उर्फ सोहेल शफीक शेख, वय 27, राहणार सिद्धेश्वर पेठ असं असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्याकडे अधिक चौकशी करता हे चोरीचे मोबाईल त्याचा मित्र अर्थात मोबाईल दुकान फोडणारा जमीर रफिक बागवान, वय 34, राहणार लक्ष्मी मार्केट याच्याकडून घेतल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळं कासिम उर्फ सोहेल शफीक शेख याच्या ताब्यातून चोरीचे एकूण 24 मोबाईल फोन, 4 स्मार्टवॉच, 10 कानातील इयरपॉड असा एकूण 2,44,909 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, तोरडमल, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, शंकर धायगुडे, पोलीस अंमलदार प्रवीण चोंगे, राहुल तोगे, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विनोद भटकर, कृष्णात बडुरे, अतिश पाटील, विनोद पुजारी तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.